सोयाबीन, कापूस, धान, द्राक्ष, कांदा, डाळिंब इत्यादी जे काही शेतमाल आहेत हे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही जर त्यांची जात विचारली तर त्यातील ऐंशी टक्के लोक हे सांगतील की मी obc आहे किंवा मी maratha आहे, कारण की ते मूळचे कुणबी आहेत. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. परंतु आता काय झालेलं आहे, मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाची मागणी मान्य झाल्यानंतर आज सकाळी काही लोकांचे विधानं मी न्यूजवर ऐकत होतो, त्यातून एक मुद्दा माझ्या लक्षामध्ये आला की जो समाज आरक्षण मागतोय किंवा जो समाज आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतोय, या दोनही समाजामधला माणूस काय करतोय तर तो शेती करतोय, परंतु त्याच्या शेतमालाला भाव आहे का नाही, परंतु त्याला त्याच्या शेतमालाला भाव मागण्यासाठी एकत्रित करण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही. परंतु दोन जातीमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करून त्यातून काही तिसऱ्याच लोकांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत, तर त्यावर मी तुम्हाला बोलणार आहे. आणि आपल्याला आपल्या शेतमालावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे, कारण की ती आपली रोजीरोटी आहे. हे तुम्ही मुद्दा लक्षामध्ये घ्या. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सकाळी prakash shendage जे ओबीसीचे नेते आहेत त्यांचं भाषणामध्ये त्यांच्या मी काही वाक्य ऐकले की आम्ही जर सगळ्या ओबीसीच्या जाती एकत्र झालो तर मराठ्याचा सरपंच सुद्धा होऊ देणार नाही. अहो prakash shendage साहेब, कधीपर्यंत चालवणार तुम्ही ह्या जाती जातीमध्ये भांडणं लावून जातींवर मतदान घेण्याच्या पद्धती? तुम्हाला मिळेल आमदारकी खासदारकी, सामान्य ओबीसीला काय मिळेल? त्यानंतर छगनराव भुजबळ हे ओबीसीचे मोठे नेते आहेत, ते सध्या सरकारमध्ये मंत्री आहेत. त्यांनी एक बैठक घेतली, बैठकीमध्ये त्यांनी असा ठराव पास केला की आमच्या सरकार म्हणजे ते त्या सरकारमध्ये त्यांच्याच मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांना अध्यादेश दिलेला आहे. तर ते सांगतात की सरकारनं सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश दिलेला आहे तो त्यांनी मागं घ्यावा. त्यानंतर जे babanrao taywade आहेत, डॉक्टर babanrao taywade, त्यांचं म्हणणं असं आहे की आमचा छगन भुजबळांना पाठिंबा नाही, ओबीसीच नेते बरं का. विजय वडेट्टीवार जे आहेत ते ओबीसीची बाजूही मांडतायत, पण पक्षाची पण बाजू त्यांना मांडावं लागतीये, त्यांचं असं खालीवर खालीवर चालू आहे. पंकजा मुंढे ह्या एक ओबीसीच्या नेत्या आहेत, त्या मनोज जरांगेंना असं म्हणाल्या की मनोज जरांगेंना आता एक obc लाख ओबीसीची घोषणा द्यायला पाहिजे. आता हे सगळे लोक जर तुम्ही ओबीसीतले बघितले तर हे कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाशी निगडीत आहेत आणि आमदार खासदारकी मिळवण्याचा यांचा काहीतरी प्रयत्न दिसतोय. परंतु मनोज जरांगे यांच्यामध्ये हाच फरक आहे की मनोज जरांगेला आमदारकी मिळवायची नाही, खासदारकी मिळवायची नाही, समाजासाठी लढतोय, त्याच्यामुळं समाज त्यांच्या मागे इतक्या मोठ्या प्रमाणानं उभा राहिलेला आहे. परंतु या obc लोकांनी यांचे राजकीय चिलखत बाजूला काढून फेकावे. मी सुद्धा एक obc आहे, माझं यांना आव्हान आहे, यांनी राजकीय चिलखत बाजूला काढून ओबीसीसाठी रस्त्यावर उतरावं, मी यांचा प्रवक्ता बनायला तयार आहे. परंतु तुम्हाला आमदार खासदारकी मिळण्यासाठी किंवा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही पूर्ण समाजाला वेठीस धरत असाल तर हे चुकीचं आहे. ते चुकीचं आहे ते मी तुम्हाला कसं आहे ते सांगतो. मुळामध्ये ज्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या चोपन्न लाख नोंदी ह्या वैध आहेत, कारण की त्या चोपन्न लाख नोंदी जर फेक असतील तर कोर्टात जा, कोर्ट त्याला अवैध ठरवेल, त्या चोपन्न लाख नोंदी कॅन्सल होतील. सोपी गोष्ट आहे की नाही? यासाठी रस्त्यावर उतरण्याची काय गरज आहे? यासाठी यात्रा काढण्याची काय गरज आहे? यासाठी महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याची काय गरज आहे?
तुम्ही कोर्टात जा ना सरळ. त्यानंतर सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे, जर त्या सगळे सोयऱ्यांच्या नोंदी नसतील, सगळे सोयऱ्यांच्या नोंदी नसतील तर त्यांना कुणीही आलं तर ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. सरकारनं कुठलाही अध्यादेश काढला तरी त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्या चोपन्न लाख लोक आहेत त्यांचं कुणीही रद्द करायला गेलं आणि त्या नोंदी जर खऱ्या असतील तर त्यांना रद्द करता येणार नाही. उलट त्यांना जे स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत ते ओपनमध्ये जगलेत आणि त्यांना obc असून सुद्धा ओबीसीचा रिझर्वेशनचा फायदा झाला नाही, त्याचा बॅकलॉग कसा भरून काढणार हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की हे सगळं करत असताना मनोज जरांगे असतील, आता एकनाथ शिंदे एक मराठा नेता म्हणून समोर आलेले आहेत, मनोज जरांगे असतील किंवा ते लोक आहेत की मराठा आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी लाखोंच्या करोडोच्या संख्येने एकत्र होत आहेत, त्यांना विरोध म्हणून हे जे मी तुम्हाला obc नेते वाचून दाखवले हे त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. यातून सगळ्यांच्या राजकीय पोळ्या भाजल्या जातील, परंतु जो शेतकरी आहे, आज काल आपण बघितलं कांद्यासाठी काही लोक आंदोलन करत होते. अहो सरकारनं कांदा निर्यात बंदी लादल्यानंतर तो कांद्याचा भाव चार हजाराहून सातशे रुपये क्विंटलवर आलाय. हो, निर्यात होत नाहीये संत्र्याची, म्हणून त्या संत्र्याला कोणी विचारत नाही. त्यातील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, आत्महत्या केली तर त्याचं जे दशक्रियाचं निमंत्रण होतं ते पंतप्रधान मोदींना पाठवण्यात आलं होतं. सोयाबीनचा उत्पादन खर्च भरून निघत नाही म्हणून खामगावचा एक शेतकरी त्या ठिकाणी आपला पिस्तूल आणि कोयता घेऊन निषेध नोंदवतो, आपली सोयाबीन सगळी रस्त्यावर सांडतो, त्याच्याकडे कोणीच बघायला तयार नाही. कापसाचे सुद्धा तेच हाल आहेत, नापिकी नाही, अतिवृष्टीची मदत नाही, शेतकऱ्याकडे कोणतंही लक्ष नाही. एकीकडे दोन दोन हजार रुपये आम्हाला मोदी आणि शिंदे साहेब जर देत असतील आणि आमच्या एका क्विंटल मागं दोन दोन हजार रुपये आमचा तोटा करत असतील आणि हे सरकारच्या धोरणामुळे होतं, हे मुद्दा लक्षामध्ये घ्या. आणि हे जे मूळ मुद्दे आहेत, सामान्यांचे मुद्दे आहेत, हे या आरक्षणाच्या बचाव आणि मिळाव या मोहिमेमुळं बाजूला पडत आहेत. मला असं वाटतंय की आता या सगळ्यापासून आपण बाजूला गेलं पाहिजे आणि शेतमालावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. त्याला भाव मिळत नाही, आपण मरायला लागलोय, शेती विकायची वेळ आपल्यावर आलेली आहे. मग आपण काबाड कष्ट करूनही जर आपल्याला उत्पादन खर्च भरून निघून किंवा आपण आपलं रोजीरोटी जर भागू शकत नसू तर काय चाटायचंय का या सरकारला आणि या राजकीय नेत्यांना? म्हणून यांना रस्त्यावर ओढा, यांना गावबंदी करा, यांना बाप दाखवण्याचं श्राद्ध घाला अशी भूमिका घ्या आणि त्या माध्यमातून समोर जाणं गरजेचं आहे. जाती साती सातीपेक्षा माती मातीसाठी आपण लढूयात. एका दाण्याचे हजार दाणे करणारा मरतोय, याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.